नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचारी त्याचबरोबर पेन्शन धारकांना दिवाळीपूर्वी चार टक्के डी ए वाढ, वित्त विभागाची मंजुरी अशी मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. जाणून घ्या सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना दिवाळी सणापूर्वी चार टक्के डी ए वाढीचा लाभ मिळणार आहे. याबाबत वित्त मंत्रालयाकडून हालचाली सुरू झाल्याचे वृत्त समोर येत आहे. केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना माहे जुलै दोन हजार पंचवीस मधील डी ए वाढ लागू करण्यासाठी वित्त मंत्रालयाकडून आकडेवारी तयार करण्याचे कामकाज सुरू असून सदर आकडेवारी केंद्रीय कॅबिनेट मंत्रालयासमोर मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. चार टक्के डी ए वाढीची अपेक्षा. मित्रांनो, केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना जानेवारी ते जून पर्यंतच्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा विचार करता चार टक्के डी ए वाढीची शक्यता आहे. ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनासोबत डी ए वाढ. मित्रांनो, महागाई भत्ता बाबतचा अधिकृत निर्णय दिवाळी सणापूर्वीच म्हणजे दिनांक तेरा ऑक्टोबर पर्यंत घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन त्याचबरोबर पेन्शन देयकासोबत डी ए वाढीची शक्यता आहे. एकूण डी ए एकोणसाठ टक्के. मित्रांनो, माहे जुलै दोन हजार पंचवीस मध्ये चार टक्के डी ए वाढीची शक्यता असल्याने जुलै दोन हजार पंचवीस पासून एकूण डी ए हा एकोणसाठ टक्के प्रमाणे लागू होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.